नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय चिकन चिकन सलामी घेतली आपण, चिकन सलामी एक पाव. आता इथे आपण त्यासाठी साहित्य घेतलेलं तुम्ही पाहू शकत असाल. अंडी उकडून कट करून घेतलेले आहेत आणि बाकीचं रेग्युलर साहित्य आहे आपलं. आता हे बटरमध्ये किंवा तेलामध्ये आपण कसंही आपल्याला हवं त्याप्रमाणे करू शकतो. कांदा घेतला आहे पहिल्यांदा, तेल तापवून घेतलं, कांदा घेतला, मिरची लाल हिरवी असं घेतलेलं आहे. तुम्हाला जर लहान मुलांसाठी नुसती अंड्यासोबत मसाले न वापरता भाजी करायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हे असं कॉम्बिनेशन घेऊ शकता मिरच्यांचं. आणि त्यात व्हाईट फक्त एक टाकायचं, त्यात हळद तिखट काही टाकायचं नाही. मग ते तसं हे त्यासाठी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पण मी आता तिखट टाकणार आहे कारण मी आता हे मोठ्यांसाठी देखील करत आहे. मीठ टाकलं त्यामुळे कांदा आपला पटकन तयार होईल. छान परतून घ्यायचा आणि गुलाबी रंगावर करून घ्यायचा कांदा. पाहू शकता कांदा आपला तयार आहे. असं केल्याने मिरच्यांचा स्वाद देखील छान उतरतो त्यामध्ये, इतकं छान असं परतून घेतल्यामुळे. हळद, तिखट टाकलं आहे मी, तिखट देखील भरपूर टाकणार आहे, म्हणजे भरपूर एक म्हणजे एक चमचा, कारण याला वरती जे कव्हर येतं ते ब्रेडचं येतं, शिवाय आतमध्ये अंडी थोडीशी असतात ती माइल्डच असतात, त्यामुळे थोडासा तिखटपणा याला जास्त हवा तरच ते छान लागतं, म्हणून मग आपण हे टाकलं होतं. गरम मसाला टाकून आपण टोमॅटो टाकून घेतले. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. पाहू शकता मिश्रण आपलं तयार होतं आहे जवळजवळ. त्याने तेल सोडायला हवं व्यवस्थित, इथपर्यंत आपल्याला ते छान परतायचे. कोथिंबीर टाकली आपण थोडी. आता अंडी टाकली आहेत. अंडी ही आपण बॉईल करून पाच अंडी कट करून घेतली होती. जशी आपल्याला हवी बारीक मोठी तशी आपण करून घेऊ शकतो कट. आता हे फक्त गॅस बंद करून फक्त हलवून घ्यायचं आहे, जास्त त्याला मिक्स करत बसायचं नाही. अंडी टाकल्या टाकल्याच गॅस बंद केलेला असायला हवा, म्हणजे अंडी जास्त डिस्टर्ब होत नाहीत. आता आपलं इथं पाहू शकता आपण पॅन घेतला आहे, भाजी तयार होती ती काढून घेतली, बटर टाकलं आहे. आणि आता आपण सलामी जी आहे चिकन सलामी, ही आपण फ्लेवर्ड चिकन सलामी घेतली होती. तुम्हाला हवा तो फ्लेवर त्यात तुम्ही घेऊ शकता. मी चिली घेतला होता, पेपर देखील मिळतो, पण पेपरला थोडं जास्त फ्लेवरिंग करावं लागतं. ही चिली जर घेतली तर हिला काही वेगळं फ्लेवरिंग करत बसावं लागत नाही. चिकन सलामी देखील आपण छान बटरवर परतून घेतली आहे.
अगदी थोडा वेळच परतून घ्यायचं, कारण याचं सीझनिंग ऑलरेडी केलेलं असतं, तयार असते ही. फक्त आपल्याला ती बटरवर एकदा परतून घेतली की ते तयार होतं. मी हाफ कट करून घेतलेत, तुम्ही पूर्ण देखील वापरू शकता. आता पाहू शकता तयार आहे भाजी, सलामी, उभा चिरलेला कांदा गार्निशिंगसाठी आणि ब्रेड. गार्निशिंगसाठी तुम्ही काहीही वापरू शकता, तुम्हाला जे जे हवं ते. आता ब्रेड आधी दोन्ही बाजूनी मध्ये कट करून दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते छान असे क्रिस्पी लागतात आणि ते या आपल्या रेसिपीमध्ये खूप छान टेस्ट देतात. आणि ते मुद्दाम असे मी हाफ कट करून घेतलेत, म्हणजे एक ब्रेड जो आहे तो अखंड नाही ठेवला आहे, तो पूर्ण अर्धा अर्धा कट करून घेतला, कारण आपलं हेवी फिलिंग आहे तो आपल्याला वरचा जो पोर्शन असतो तो नुसता यावर ठेवावा लागेल. पाहू शकता भाजी भरून घेतली आहे, सलामी, त्यानंतर भाजी भरून घेतली आहे, त्याच्या खाली तुम्ही सॉस वगैरे देखील लावू शकता. आणि त्यावर आता ब्रेड ठेवून घेतलेला आहे. आता मी दुसऱ्या दुसरी बॅच टाकते आहे. बटर, नंतर आपले ब्रेड ब्रेड दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचे. आता पुन्हा सलामी, याला पुन्हा शेकण्याची काही गरज नसते, तरी एक मंद आचेवर थोडा खाली तवा चालू ठेवायचा, म्हणजे जास्त क्रिस्पी होतात. भाजी आणि कांदा चिरलेला, त्यावर आपण हे ब्रेड ठेवलेले आहेत. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? Thank you.